ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण खंड या मुखात असू द्या, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आज मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि लक्ष्मीची सर्वात आवडतीची वस्तू कवडी, तर या कवड्यांचा उपाय आहे जो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय सेवा करायची, कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रत्येक जण धडपडत असतो. आपण पैसा मिळवण्यासाठी काही ना काही करत असतो आणि आपल्याला नेहमी वाटतं की आपल्याकडे लक्ष्मीचा लक्ष्मी आपल्या घरा आपल्या घरी यावी, अलक्ष्मी बाहेर जावी आपल्या घरात आणि लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरात राहावा, असं हे प्रत्येकाला वाटत असतं आणि प्रत्येक जण लक्ष्मी प्राप्तीसाठी धडपडत असतं. तर लक्ष्मी प्राप्तीचाच असाच एक उपाय मी तुम्हाला घेऊन आलेली आहे, तर तो आहे सात कवड्यांचा उपाय. लक्ष्मी मातेची सर्वात आवडती वस्तू ते म्हणजे कवडी. तर ह्या सात कवड्यांचा उपाय आहे जो की खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला छानपैकी सात कवड्या आणायचा आहे. याचा सेट केंद्रामध्ये मिळतो, म्हणजे त्यामध्ये सगळे काही वस्तू असतात, सात कवड्या, हळद वगैरे सगळं काही एक पॅकेटच मिळतं, त्यामध्ये सर्व असतं. स्वामी केंद्र जवळ नसेल तर कुठल्याही पूजा भंडारामध्ये तुम्हाला सात पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. हळद तर आपल्या घरात असतेच आणि आपण तर ती देवाची सेपरेट ठेवतो, तर ती हळद मी त्यामध्ये थोडी चंदन पावडर सुद्धा ऍड केली होती जेव्हा मी हा उपाय केला होता. तर काय करायचं आहे, सात कवड्या त्यांना छान हळदी हळदीने लेपन करायचं आहे, हळदीला थोडं ओलं करायचं आणि एक प्लेट घ्यायची. प्लेट थोडी पसरट घ्या जेणेकरून त्या कवड्या छान अशा ठेवता येतील आणि त्यांना छान लेपन होईल. ते लेपन झाल्यानंतर त्यांना छान सुकू द्यायचं, म्हणजे वाळू द्यायचं आणि ते वाळल्यानंतर त्यांना पिवळ्या कापडामध्ये त्यांची छान अशी पोटगी बनवायची ह्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने बघा अशी हे पोटगी म्हणजे अशी बांधून घ्यायची आहे ह्या सात कवड्यांना ह्यामध्ये आणि हे तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे. आता यावरती काय सेवा करायची आहे, हा उपाय कधी करायचा आहे, तर सर्वात महत्वाचा हा उपाय करायचा आहे कुठल्याही मंगळवारी तुम्ही करा, शुक्रवारी करा, नाही जमत असेल तर चैत्र महिन्यातल्या नवरात्रामध्ये तुम्ही हा उपाय म्हणजे चैत्र महिन्याच्या नवरात्रामध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा कुठल्याही शुभदिनी, जसं गुढीपाडव्याचा योग आहे, दसऱ्याचा योग आहे, तर ह्या शुभदिनी मंगळवारी किंवा शुक्रवारी जर आला तर तुम्ही हा उपाय करा किंवा कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी केला तरी चालतो. तर सात कवड्यांना आपल्याला असं लेपन करायचं आहे, त्या कवड्यांना हातात घ्यायचं आहे, त्यांची छान पूजा करायची आहे. याच्यामध्ये ठेवल्यानंतर पूजन करायचं आहे, दीप दाखवायचा आहे, धूप दाखवायचा आहे, याला याला असं हातात घ्यायचं आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे. तर ती सेवा कुठली आहे, तर सोळा वेळेस श्री सुक्तम, सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण तुम्हाला करायचं आहे. सोळा वेळेस श्री सुक्तम म्हणायचं, लास्टला एक वेळेस फलश्रुती.
तर हा हातात घेऊन सोळा वेळेस श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यासोबतच जर तुम्हाला जमलं तर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्राची एक एक माळ करा. जेव्हा तुम्ही सुरुवातीला हा हा उपाय करणार तेव्हा सुरुवातीला तर लक्ष्मी गाय विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर याचा तुम्ही अकरा वेळी जप करा किंवा एकशे आठ वेळा करा, जसं जमेल तसं. श्री सुक्ताचं पठण हे तर करायचंच आहे. सोळा वेळेस श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही कुठल्या मंगळवारी केलं, तुम्ही देवघरावरती ठेवा ही, म्हणजे आपले आपले जे देव असतात तर देवघरावरती ठेवा. दररोज आपण धूप दीप दाखवतो तर यालाही इनडायरेक्टली ते ओवाळलं जातं. आणि दर मंगळवारी दर शुक्रवारी याचं हळदी कुंकू लावून पूजन करायचं, धूप दीप दाखवायचं आणि सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणायचं दर मंगळवारी दर शुक्रवारी. अगदीच नसेल जमत अगदीच नसेल जमत तर तुम्ही एक वेळेस तरी करा, नाहीतर मग पौर्णिमेला तरी करा. तुम्हाला असं वाटलं की ही खूप दिवस झाले मी केलेली आहे, तर मला असं वाटतंय की आपण याला चेंज करायची, तर काय करायचं, कुठल्याही एका शुभ दिनी अं याला काढायचं, याचे जी हळद आहे ती पूर्ण पुसून घ्यायची, परत हळद ओली करायची आणि छान परत लेपन करून तुम्ही ही पूजा अं म्हणजे परत श्री सुक्ताचं पठण करून ही पूजा अशी देवघरावरती म्हणजे अशी पोटगी बनवून देवघरावरती ठेवून तुम्ही परत दर मंगळवारी दर शुक्रवारी सोळा वेळेस श्री सुक्ताचं पठण करू शकता. तर हा असा छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. आणि ह्या पद्धतीने मी अशी अशी ही नॉट बनवली होती, म्हणजे ती पोटगी असते ती बनवली होती. या पद्धतीने अशी खेचल्यावरती ही छान असं म्हणजे गोल करून यामध्ये त्या कवळ्या ठेवून या पद्धतीने मी नॉट बनवून त्याला छान असे मणी लावले होते, जेणेकरून आपल्या डोळ्यांनाही छान दिसतं आणि छान वाटतं. म्हणजे असं जर केलं तर मला चेंज करायची आहे, मी लवकरच चेंज करेल तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की ही कशी बनवायची. तर मला असं कापड थोडं छान चेंज करायचं, येलोच घेणार, येलो आणि येलोच कापड घ्यायचं आहे, दुसरा कुठला कलर नाही, तर पिवळ्याच कलरचं कापड घ्यायचं आहे आणि पिवळ्या आपल्या हळदीच्या लेपटच्या त्या कवळ्या यामध्ये ठेवून ही सेवा करायची आहे सोळा वेळेस श्रीसुक्ताची, दर मंगळवारी दर शुक्रवारी. तर खूप प्रभावी असा उपाय आहे, करून बघा आणि अशी पोटगी नक्की तुम्ही तुमच्या देवघरावरती बनवा. तर अशी एक छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तसेच मी या चॅनलवरती ना छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओमध्ये रांगोळी डिझाईन टाकत असते, तर माझी ती कला तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि नक्कीच शॉर्ट व्हिडिओला सुद्धा भेट द्या. आणि पेटपूजा देवपूजा हे दोघं तर आपल्या या चॅनलवरती येत असतात, तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील, नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघाल अशी आशा करते. तर असा छोटासा उपाय आहे, करून बघा.
काय नाही, फक्त सोळा वेळेस श्री सुक्त हे आपल्याला म्हणायचं असतं आणि काहीही वेळ लागत नाही. जसं मी नेहमी सांगते, तुम्ही मोबाईलवरती लावा आणि त्याचा थोडा स्पीड वाढवा. जोपर्यंत तुमच्या तोंडात शब्द येत नाही तोपर्यंत तुम्हाला थोडं अवघड जातं वाचायलाही, परंतु जर तुम्ही मोबाईलवरती लावलं तर अवघडही जात नाही, बोरही होत नाही आणि आपली सेवाही खूप छान पद्धतीने होते. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.